नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. गुजरातमध्ये देखील आता पत्नीने प्रियकराबरोबर मिळून पतीचा खून केलेला आहे आणि त्यानंतर त्याला अपघाताचं स्वरूप प्राप्त करून दिलं आहे. पण हा अपघाताचा बनाव फार काळ टिकला नाही, तो उघड झालेला आहे. पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारी ही अजून एक घटना घडलेली आहे. तर याविषयी सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच आपल्या CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. उत्तर प्रदेशच्या मेरठमध्ये मुस्कान रस्तोगी नावाच्या महिलेने प्रियकराच्या साथीने पतीचा खून केला. त्याचे तुकडे करून निळ्या ड्रममध्ये कॉन्क्रीटसह पुरले आणि प्रियकराबरोबर मनालीला ती जाऊन हनीमून साजरा करू लागली. हे प्रकरण देशभरात गाजत असतानाच आता अशाच प्रकारचा गुन्हा गुजरातमध्ये देखील घडल्याचे समोर आले आहे. गुजरातच्या जामनगर येथे रिंकल नामक महिलेने तिचा प्रियकर अक्षय डांगरियाच्या साथीने पती रवी धीरजलालचा खून केला आहे. पत्नी आणि प्रियकराने पतीचा खून करताना अपघाताचा बनाव रचला होता. मात्र पोलिसांच्या तपासात त्यांचा हा बनाव उघड झाला आहे. रवी धीरजलालचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी या प्रकरणात काहीतरी वेगळं असल्याचा संशय व्यक्त केला. तसेच पोलिसांनी चौकशी करावी अशी देखील मागणी केली. तपास करत असताना पोलिसांना रिंकल आणि अक्षयच्या प्रेम प्रकरणाची कुणकुण लागली. पोलिसांनी रिंकलची कसून चौकशी केल्यानंतर तिने आपला गुन्हा कबूल केला. जामनगरचे पोलीस अधीक्षक RB Devdhara यांनी या प्रकरणाची माहिती देताना सांगितले की रिंकल आणि अक्षयला रवी धीरजलालचा खून केल्याप्रकरणी अटक केलेली आहे. पण या खुनाची जी योजना होती ती कधीपासून आणि कशी सुरू झाली हे देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. पोलिसांनी पुढे सांगितले की 6 एप्रिल रोजी रविवारी सायंकाळी जामनगर येथील महामार्गावर रवीचा मृतदेह आढळून आला. रवी आपल्या बुलेटवर कालावडपासून जामनगरला येत होता. रिंकलनेच अक्षयला त्याचे लोकेशन पाठवले. अक्षयने त्याच्या जीपने रवीचा पाठलाग केला आणि विजरखी धरणाजवळील निर्जन स्थळी रवीच्या बुलेटला धडक दिली. या धडकेत रवीचा मृत्यू झाला. रिंकल आणि अक्षय यांचे फार पूर्वीपासून प्रेमसंबंध होते. रवीला याची कल्पना होती. या कारणामुळे त्यांच्यात नेहमी भांडणही होत असत. रिंकलसाठी अक्षयने त्याच्या पत्नीला घटस्फोट दिला होता. रिंकलही रवीपासून घटस्फोट मागत होती. मात्र यासाठी रवी तयार नव्हता. यासाठी दोघांनी त्याला बाजूला करण्यासाठी थेट त्याचा खून केला आणि त्याचं आयुष्य संपवलं. तर अतिशय हृदयद्रावक ही घटना घडलेली आहे आणि पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारी ही अजून एक घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM marathi news चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.